नमस्कार शेतकरी मंडळी, तर मी वैभव, तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण पोळ्याची जी येणारी अमावस्या आहे तर त्या अमावस्येला भरपूर शेतकरी बोंडअळी नियंत्रणासाठी फवारणी करतात. तर ती फवारणी अमावस्येच्या अगोदर करावी की नंतर करावी, आणि त्याचबरोबर आपण कीटकनाशक पण पाहणार आहोत, तर याच्याबद्दल आज आपण माहिती पाहू. तर बघा, अमावस्येच्या अगोदर जर करत असाल तर तुम्हाला 3 दिवसा अगोदर फवारणी करावी, कारण 3 दिवसा अगोदर फवारणी केल्यामुळं होतं काय, बोंडअळीचे पतंग आहे ते आपण गॅस पॉयझन फवारल्यामुळे त्या गॅस पॉयझनचा वास सगळीकडे येतो, त्याच्यामुळे ह्या वासाने ते पतंग आहे ते येणार नाही. ते याच्यामुळे आपल्या पिकामध्ये बोंडअळीचे पतंग येणारच नाही. तर ते आपल्या पिकात आलेच नाही तर आपल्या पिकामध्ये ते अंडी घालू शकणार नाही. तर याच्यामुळे आपल्या पिकामध्ये नियंत्रण पाहायला मिळेल. दुसरं म्हणजे तुम्ही अमावस्येच्या नंतर जर फवारणी करत असाल, म्हणजेच पतंगाने अंडी घातल्यानंतर, तर तुम्हाला अमावस्येच्या 4 दिवसाच्या आत फवारणी करणे गरजेचे आहे, कारण 5 दिवसामध्ये अंड्यातून अळी बाहेर निघते. तर तुम्ही अमावस्येच्या नंतर फवारणी करत असाल तर अमावस्येच्या 4 दिवसाच्या आत फवारणी करणे तुम्हाला आवश्यक आहे. त्याच्यामुळे कुठे कुठे आपल्याला अंडी नष्ट झालेली दिसेल आणि अळी पण, याच्यामुळे आपल्याला बोंडअळीवर नियंत्रण पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये आपण कोणतं कीटकनाशक वापरू शकतो तर याच्याबद्दल माहिती पाहू. तर तुम्ही जे प्रोपेनोफास प्लस सायपरमिथिन हा घटक असलेलं तुम्ही कोण्याही कंपनीचं कीटकनाशक घेऊ शकता. त्याच्यामध्ये प्रोपेक्स सुपर हे सुद्धा आहे आणि असे वेगवेगळ्या कंपन्या ज्या आहेत तर त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.